नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय भारत. मी अरुण पाटील, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. आज आपण आहे सध्या आपल्या गावी कोतोलीला. तर आजचा vlog आहे ना एकदम कडक असा vlog तुम्हाला दाखवणार आहे, काहीतरी वेगळं आहे. त्यापूर्वी आमचं तळं बघा, हे आमचं तळं आहे. तर आता साडेसात वाजलेलं आहे, तर आम्ही घरातून निघालेलो आहे. आणि आजचं आपलं लाईव्ह स्ट्रीमिंग आहे YouTube Live. तर हे आणि ही लाल परी आलेलं आहे बघा इकडून. ये तर गावात एंटर होतोय आपण. आणि आजचा जे लाईव्ह स्ट्रीमिंग आपलं आहे ते रेटरेमधून आहे, रेठरे वारणा. तू चल बाबा, हळूहळू नको जाऊ. तर हे पूर्ण गाव आमचं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे गावचे जे स्टेडियम बोला आता, जसं तुम्ही मुंबईमध्ये असाल किंवा इंटरनॅशनल स्टेडियम जसे बघता तसे गावचे पण भरपूर सारे स्टेडियम आहेत. तर एक वेगळाच फील तुम्हाला येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर गावचं आमचं मैदान, त्याचबरोबर गावचं लाईव्ह स्ट्रीमिंग. फर्स्ट टाइम आम्ही गावी लाईव्ह स्ट्रीमिंग करतोय, म्हणजे आमच्याकडे ऑलरेडी केलेलं मी निनाय पल्ले वगैरे त्या साईडला, पण या साईडला फर्स्ट टाइम आहे आपलं. तर नेट कसा रिस्पॉन्स देते ते बघू पुढचं पुढं. पण मैदान, ग्राउंड वगैरे काय आहे ते सर्व तुम्हाला या गोष्टी बघायला भेटणार आहेत या ब्लॉगमधून. तर let's enjoy the video. आणि हा आमचा पूर्ण गावचा परिसर, रोड बांधलेला आहे, नुसता खडखड खडखड चाललाय आपलं जायचं त्याच्यातनं. पटच लागले तिकडे या साईडला पटसाला. हे मिस्टर योगेश सस्टे गाडी चालवत आहे. इकडं आम्ही आपला मॉन्स्टर या साईडला आणि आपण चाललोय आता. आता तुम्ही गेला बघा इकडे, इकडे मोर भरपूर असतात इकडे. ते वरती एक आहे, आहे वरती एक मोर आहे, तो झाडाच्या तिकडे आहे वरती. हा दिसला खाली उभा. मोर भरपूर आहेत आमच्याकडे. आम्ही सगळं एवढं सामान, ह्याच्याकडे एक बॅग आहे, हा ट्रायपॉड, हा कॅमेऱ्याची बॅग, पाठीमागं सामान, ह्याच्यातलं थोडंसं सामान आता आम्ही काढलेलं आहे, म्हणजे जे कपडे वगैरे आहेत ते. तर एवढं सगळं घेऊन आपण आपला हा लिटल मॉन्स्टर आहे, तर ह्याच्यामधून आपण आलेलो आहे चारशे किलोमीटरचा हा प्रवास करून लाईव्हसाठी. होप की सगळं व्यवस्थित होईल, काही प्रॉब्लेम येणार नाही. आता आपण पोहोचतोय रेटऱ्यामध्ये. जायला कुठे आहे? कॅनलवर जायला सांग लवकर, चल जाव, वाकडं गेलं तर. हॅलो.
मित्रांनो आपण मैदानावरती पोचलेलो आहे आणि इकडं तयारी बघू शकता तुम्ही. हे पिच आहे, हा पूर्ण मैदानाचा एरिया. तर प्रॉपर व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी. इकडं तयारी चालू आहे.
तिकडे वरच्या बाजूला लाव.
हा वरती लाव तिकडे. हे आपला लिटल मॉन्स्टर इकडे पार्किंगला जागा बघतोय आपण. ती पण तुम्हाला ही सगळी हिरवळ दिसत असेल. तर ॲक्च्युली हा कॅनोल आहे, तर कॅनोलमुळे हे सगळं शक्य आहे. पाणी आपल्याकडे मुबलक आहे आणि वरून तुम्हाला हा पूर्ण मैदानाचा ओव्हरव्ह्यू भेटत असेल. इकडे स्टेज बांधलेला आहे या साईडला. आपला कॅमेरा तिकडे समोर एक टेंट आहे त्या साईडला लागणार आहे. आणि हा पूर्ण असं मैदान आहे. दुसरा एक इंटरेस्टिंग फॅक्ट फॅक्ट नाही, ह्या साईडला तुम्हाला एक बघायला भेटत आवाज येत असेल. तर मित्रांनो इकडे तुम्हाला एक आवाज ऐकायला येत असेल, थोडासा तुम्हाला ऐकवतो. हा ऐकला आवाज. तर ॲक्च्युली इकडे एक मशीन लावलेली आहे. तर आपल्याकडे जंगली प्राणी थोडेसे आहेत, तर ते थोडेसे शेतीचे नासधूस करतात, तर त्याच्यासाठी इकडे एक स्पीकर लावलेला आहे. तर त्याच्या त्याचा कुठेतरी इकडे लावलेला आहे, बघा आपल्याला भेटला तर तुम्हाला दाखवतो. तर त्याच्यामुळे जंगली प्राणी आहेत ते येत नाहीत, नासधूस करत नाहीत, तर त्याच्यासाठी स्पेशली तो लावलेला आहे. इकडे वांगी वगैरे लावलेले आहेत वांग्यांची. आणि आता जायचं कुठून, ट्राय करूया, आपल्याला बघू भेटतोय का. हे बघा, तर ही मशीन आहे बघा. तर हे सगळे इकडं, तर हे सगळे प्राणी न येण्यासाठी लावलेले आहे. हे अशी जुगाड गावाला लोक करतात प्राणी न येण्यासाठी. सो चला आपण बॅक टू आपलं वर्क. तो हे आहे खेळपट्टी. तर सगळ्यात पहिला आम्हीच आलेलो आहे इकडे. अजून आयोजकांचं काय आगमन झालेलं नाही आहे. तर थोडीशी खेळपट्टी दाखवतो तुम्हाला. पूर्ण सिमेंटची खेळपट्टी आहे ही. आणि इथं रेठरे प्रीमियर लीग पर्व दुसरे.
हा एवढा पॅच सोडलेला आहे आणि इथून बॉलिंग पिच आहे इथून असं. तर हा पूर्ण खेळपट्टीचा भाग, तिकडं ते लॅपटॉप वगैरे आपला त्या साईडला लागणार आहे. आणि हा बाउंड्रीज वगैरे तिकडे झेंडे दिसतात ती बाउंड्री आहे. आणि हा जो समोरचा टेंट आहे तर इथे आपला कॅमेरा आहे. थोडीशी अशी तुम्हाला आगळी वेगळी खेळपट्टी वाटत असेल ही, पण गावच्या ठिकाणी तुम्हाला असंच काहीतरी वेगळं तुम्हाला पाहायला भेटणार. थोडीशी ग्राउंडची कमतरता आहे या साईडला, कारण की तेवढी जमीन नाही आहे तशी प्रॉपर, पण ह्याच्यामध्येच आपण cricket एन्जॉय करतो. आणि जय्यत अशी तयारी चालू आहे रेठरे प्रीमियर लीगची. आणि इकडं आपला माचा आलेला आहे, त्या साईडला आपल्याला ॲडजस्टमेंट करायची आहे कॅमेऱ्याचे. पहिले कॅमेऱ्याची ॲडजस्टमेंट करून येऊ. आपले official cameraman, official camera Yogesh Saste, थोडासा मोयना करूया आपला अरे हो ग्राउंडचा. आणि त्याच्यानंतर आपण लाईटचं टायमिंग आहे नऊ वाजताचं, तर नऊ वाजता लाईट आल्यानंतर आपण पुढं लाईव्ह चालू करणार आहे. सक्सेसफुल इकडं आम्ही फायनली माचा सेट केलेला आहे आणि इकडून प्रॉपर व्ह्यू आपल्याला येईल. आणि आयोजक अजित पाटील रेटरेकर.
या सर्व सामन्यांच्या आयोजनासाठी, आर पी एल पर्व दुसऱ्याच्या आयोजनासाठी सर्व ट्रॅक्टर मालक, सर्वच गावातील मंडळी, यासाठी प्रामुख्याने पिच बनवण्यासाठी झटणारे सर्व खेळाडू यांचं सुद्धा मनस्वी असे धन्यवाद. पुढचा चेंडू अमोल्याचा महेश यांना.
तर नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस आहे दुसरा रेठरे प्रीमियर लीगचा आणि सध्या आपण ग्राउंडवरती आहे आणि अजून आयोजक आलेला नाही तोपर्यंत आपलं प्रॅक्टिस चालू आहे मॅचचं. साहेब तिकडं बॉलिंग करतात, दोन तीन रील्स पण तुम्हाला बघायला भेटतील. थोडंसं प्रॅक्टिस करूया आता. आणि हा नो बॉल होता पिचच्या बाहेर पडलेला. आणि असं थोडीशी मजा, एन्जॉय विथ मनी, तर हीच आहे लाईफ. आणि आजचा दुसरा दिवस, उद्या पण एक फायनल डे असणार आहे. फायनल कोण मारते रेठरे प्रीमियर लीगची हे पण तुम्हाला या vlog मध्ये बघायला भेटेल. त्याचबरोबर साहेब आपला जरा परिसर दाखवा आजूबाजूचा, जबरदस्त असं वातावरण आणि अशा वातावरणामध्ये आपण हा cricket चा आनंद घेतोय.
तर नमस्कार मंडळी, आम्ही चाललेलो आज आहोत रेठरे गाव वारणा या गावात. तर आजचा दिवस आहे तिसरा दिवस. या तिसऱ्या दिवसाची तिसरी स्पर्धा, जिथे तिसरी तिसऱ्या cricket ची स्प तिसऱ्या दिवसाची cricket ची स्पर्धा होत आहे.
तिसरी स्पर्धा
तर क्षमस्व असं माफी असावी, नवीन यूट्यूबर आहे किंवा एक समालोचक बोलू शकता, थोडी चूक भूल होऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्ही बाजूचा तोपर्यंत सौंदर्य अनुभवू शकता. हे बघू शकता तुम्ही इथे वातावरण, गावाचे वरिष्ठ मंडळी मागं बसलेले आहेत.
गावात
इकडचे वातावरण मनमोहक सुगंधी असे सकाळचे सुंदर वातावरण आहे. आमच्या सोबत जोडलेले आमचे मालक अरुण पाटील, एन पी लाईव्हचे सर्वे सर्व, यांचं देखील अभिनंदन.
ये
सकाळ सकाळी आम्हाला चांगला सपोर्ट केल्याबद्दल.
हा हा व्हिडिओ हा याच्या चॅनल वरती टाकणार आहे.
चला ठीक आहे, तर आज आपण बाकी मग बघूयात आपण पुढे काय होतंय, आजचा दिवस कसा जातोय. बा कालचे शेवटचे दोन दिवस तर सक्सेसफुलरित्या कंप्लीट झालेले आहेत. दोन्ही दिवस आपला cricket चा शूट मस्त आणि सर्व मॅच देखील पूर्णपणे झालेले आहेत.
प्रॉपर टायमात झालेला आहे.
ठीक ठीक, आता आजचा दिवसही खूप चांगला जावो हीच अपेक्षा बाळगतो. ठीक आहे, आता.
तर मित्रांनो, शेवटी फायनल तो क्षण आलेला आहे आणि रेठरे प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचा फायनलचा सामना हा विठलाई वॉरियर्स वर्सेस अक्षय इलेव्हन. तर आपल्या समोर ही पूर्ण अशी दोन्ही टीम इकडे आहेत ह्या समोर. आणखी एक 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 एकच शूट करते मला.
दादा, कॉइन कॉइन.
ह्याच्यात एक क्लिप काढायची.
हा काढते काढ. तर मित्रांनो, फायनल हा क्षण आहे Vithlai warriors versus Akshay eleven. Retre premier league दोन हजार चोवीसचा हा महासंग्राम तुम्हाला आपल्या या vlog मध्ये भेटेल शेवटी बघायला. तसेच आपलं लाईव्ह पण चालू आहे तिकडे N P live. So how's the जोश, असा जोश तुम्हाला पाहायला भेटेल. हे आपले गावचे पूर्ण असे पठार, याच्यावरती हा अप्रतिम असा सामना. So let's enjoy the video.
नवलाई विठलाई भराडीच्या नावे.
अक्षय इलेव्हनने टॉस जिंकलेला आहे. ठीक आहे.
काय होते पाहायचं आहे. आणि हा उचललेला बॉल आणि हा गॅप मध्ये गेलेला चौकार आणि अशा प्रकारे अक्षय इलेव्हन विजेता ठरलेला आहे. आरपीएल दोन हजार चोवीस ची फायनल विजेता अक्षय इलेव्हन, अक्षय इलेव्हन विजेता संघ, विजेता संघाचं हार्दिक अभिनंदन. आणि
हजार एक रुपये वडकर सर यांच्याकडून सुनील पाटील यांना, वडकर सर यांच्याकडून सुनील पाटील यांना फायनल मॅच मध्ये ज्याने रनांचा पाऊस पाडला.
बेचाळीस रन आणि पाच षटकार, उत्कृष्ट अशी बॅटिंग केलेली आहे. चला first prize.
First prize Akshay eleven Amarsingh Patil दादा आणि अमोल दादा यांच्या हस्ते हा ही ट्रॉफी आणि रोख रक्कम पंचवीस हजार रुपये या टीमला देण्यात येत आहे. अमर पाटील दादा बेडसगाव यांच्या हस्ते हा माजी सरपंच, लोकनियुक्त माजी सरपंच अमरसिंह पाटील आणि अमोल पाटील दादा यांच्या हस्ते अक्षय इलेव्हन या संघाला आरपीएल प्रीमियर लीगचा हा चॅम्पियन टीम म्हणून अक्षय इलेव्हन
हॅलो मान्य.
भलं.
चला पुढचं Vaibhav Patil, Vaibhav Patil man of the series. Raviraj Jadhav आणि विजय परीट, विजय परीट आणि रविराज जाधव आणि वैभव पाटीलला पाचशे एक रुपयाचं बक्षीस इतकाच जाहीर झालेला आहे. प्रणय पाटील यांच्याकडून पाचशे एक रुपये आणि त्यांना कूलर हे बक्षीस देण्यात येत आहे मॅन ऑफ the series साठी.
आता पकडला.
मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर आजोबा नाव कमावतायत कुस्तीच्या मैदानात आणि नातू नाव कमावतोय cricket च्या मैदानात. तुम्ही पाहताय छोटा खेळाडू, छोटा खेळाडू रणवीर पाटील आणि दुसरा खेळाडू आहे सुदर्शन पाटील. उत्कृष्ट अशी बॉलिंग, एक उभरता सितारा रेठरे गावातील लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा पाहिलं गेलं. इथे त्याचा सत्कार होतोय, त्याला सन्मान दिला जातोय विजय निकम यांच्याकडून.